शाळेची सहल आणि आवडीचा डबा. लहानपणी जेव्हाही शाळेची सहल जायची, आई मला नेहमीच तिखट मिठाच्या पुऱ्या आणि ही बटाट्याची भाजी द्यायची. प्रवासातील डबा कसा असायला हवा तर त्याच्या फक्त विचारानेच भूक लागायला हवी. तर हे दोन असेच पदार्थ आहेत आणि हे माझे फेवरेट पदार्थ मी या सुंदरशा दिसणाऱ्या पितळच्या डब्यामध्ये पॅक केलेले आहे. प्लास्टिक नसल्यामुळे कुठलेही टॉक्सिन्स नाहीत, हंड्रेड पर्सेंट नैसर्गिक. गरमागरम पदार्थ भरले तरीही टेन्शन नाही. तर या डब्यामधील बटाट्याची भाजी कशी केली, बटाटे अगोदर स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेले आहे. तीन बटाटे घेऊन साल काढून अगोदर जाड चकत्या करून घ्यायच्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायच्या. कट केल्यानंतर दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे. कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडं जास्त घ्यायचं. तेल हलकंसं गरम झाल्यावर एक चमचा जिरं आणि कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे आणि जे धुवून घेतलेले बटाटे आहेत ते सुद्धा घातलेले आहे. बटाट्यात पाणी आहे त्यामुळे जास्त गरम न होताच घातलेलं आहे. यावर झाकण ठेवून बटाटे पूर्णपणे तेलामध्ये शिजतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बटाटे सॉफ्ट शिजले की गॅसचा फ्लेम लो करून किंचित हिंग, पाव चमचा हळद, आवडीनुसार तिखट, दोन चमचे धणेपूड, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा सब्जी मसाला, अर्धा चमचा आमचूर पूड, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी घालून एखादा मिनिट परतून गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे केलेली ही भाजी प्रवासात जास्त काळ टिकते आणि लवकर खराब होत नाही. तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत, तर त्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेऊन तीन चमचे धणेपूड, यामध्ये धणेपूड थोडी जास्त घालायची, एक चमचा जिरेपूड, आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, मूठभर कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि कढीपत्त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. या पुऱ्यांमध्ये लसणाचा वापर थोडा जास्त करायचा. हा ठेचा यामध्ये घातल्यानंतर दोन चमचे दही घालून हे मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा मळून घ्यायचा आणि छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. तेल लावून पुऱ्या लाटून घ्यायचे आहे. पुऱ्यांना एकसारखा शेप येण्याकरिता प्लेटचा वापर केलेला आहे. या पुऱ्या आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. याच्या पुऱ्या आहेत अशाच खायला खूप छान लागतात. हा जो पितळचा डबा आहे यामध्ये दोन कंपार्टमेंट आहे आणि यासोबतच हा पितळचा चम्मच सुद्धा आहे. पितळ असल्यामुळे यामध्ये पदार्थ नैसर्गिकरित्या गरम राहतात, जास्त काळ टिकाऊ आहे. पितळच्या भांड्यामध्ये खाल्लेल्या अन्नामुळे इम्युनिटी तर वाढतेच, पण डायजेशनमध्ये सुद्धा हेल्प होते. तर हा जो टिफिन आहे वेदांश क्राफ्टवरून मी ऑर्डर केलेला आहे, त्यांच्या पेजला टॅग केलेला आहे, तसेच डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहे. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.